ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मस्करी जीवावर बेतल्याची घटना पनवेल तालुक्यातील उसरली खुर्द येथे घडली आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी एकाला अटक केली. मौजमजेसाठी एकत्रित जमलेल्या मित्रांमध्ये झालेली मस्करी एकाच्या जीवावर बेतली. कांदा कापताना छातीवर चाकू लागल्याने यात तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी आरोपी मित्राला अटक केली आहे. विजय कळसे वय 27 राहणार गणेश गल्ली सोनापूर मानखुर्द असे मृताचे नाव असून रवी मेवाती वय 25 राहणार उसरली खुर्द असे आरोपीचे नाव आहे. 18 ऑगस्ट रोजी रवी मेवाती, विजय कळसे आणि इतर तिघे जण ओमेगा सोसायटी उसरली खुर्द येथे आले होते. हे सर्वजण एकाच परिसरात काम करतात आणि पार्टीसाठी एकत्र येत असत. एकमेकांची थट्टा मस्करी करत ते दारू पित होते. दरम्यान रवी कांदा कापत असताना त्याच्या हातातील चाकू विजयच्या छातीवर लागला आणि तो जखमी झाला. त्याला रुग्णवाहिकेने उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे आणले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी रवी मेवाती याला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.